नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आंब्याच्या रसाची रेसिपी आणि शेवयाचे भात याची रेसिपी बनवणार आहे. आणि आमच्याकडे शेवयाच्या भाताबरोबर आंब्याचा रस खाल्ला जातो, त्यासाठी मी आज त्याची रेसिपी बनवणार आहे. आणि एवढे आंबे आहेत त्याचे मी रस बनवून घेणार आहे. आणि आपण दोन पद्धतीने रस बनवणार आहे. असा मी कापून रस बनवणार आहे आणि आपण आंबा असा मऊ करून तो सुद्धा पिळून घेणार आहे. आणि अशी सुद्धा सोपी रेसिपी आहे. आणि आपण ज्यावेळेस आंबा मऊ करून पिळतो ती सुद्धा सोपी रेसिपी आहे. आणि अशा प्रकारे याचा गर जो आहे तो काढून घ्यायचा आहे. कापून आपण आंब्याचा गर असा काढून घेतला आहे. आणि हा दुसरी जी पद्धत आहे ती आपण असा आंबा मऊ करून त्याचासुद्धा असाच प्रकारे रस पिळून घेणार आहे. बघू शकता. आणि भरपूर असे आंबे आहेत, 2 किलो आंब्यांचा रस मी करणार आहे. बघू शकता. आणि असं सुरीच्या साहाय्याने आपण आंब्याचा जो गर आहे तो मी असा काढून घेणार आहे. सुरीच्या साहाय्याने सर्व आंब्यांचा गर काढून घेणार आहे. आणि असा हा आमरस आपला तयार झाला आहे. आणि हा मी एका पातेल्यात ओतून घेणार आहे. आणि याचा आपण बारीक असा दळून घेणार आहे. त्यासाठी या पातेल्यामध्ये मी तो काढून घेतला आहे. आणि पाण्याचा जास्त वापर केलेला नाही आहे, फक्त रसच काढून घेतला आहे आंब्यांचा. आणि यामध्ये बर्फ घातला आहे आणि साखरसुद्धा जास्त घातलेली नाही, 2 ते 3 चमचे साखर घातलेली आहे. आणि आता हे रवीच्या साहाय्याने मी असं दळून घेणार आहे हा रस, म्हणजे जेणेकरून तो छान होईल आणि एकजीव होईल असा करून घेणार आहे. बघू शकता, हे इलेक्ट्रिक रवीच्या साहाय्याने मी असा दळून घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरच्या पाण्यामध्ये सुद्धा दळून घेऊ शकता. आणि दळून घेतला तरच तो रस छान होतो आणि जास्त वेळ दळायचा नाही, नाहीतर चवसुद्धा जाते. बघू शकता. आणि अशा प्रकारे आपला हा रस तयार झाला आहे. फक्त जेवढा बर्फ टाकला होता तेवढंच पाणी टाकलेलं आहे. मी रसामध्ये जास्त पाणी टाकलेलं नाही आहे. आणि अशा प्रकारे छानसा आपला हा रस तयार झाला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता यानंतर आपण शेवयाच्या भाताची रेसिपी बनवणार आहे. आणि शेवयाच्या भातासाठी मी एवढ्या शेवया आहेत त्या घेतलेल्या आहे, बघू शकता तुम्ही. एवढ्या शेवया मी घेतलेल्या आहे. तुम्हाला जितके शेवया करायच्या असतील तितके तुम्ही प्रमाण घेऊ शकता. आणि एका साईडला लगेचच पाणीसुद्धा उकळायला ठेवलेलं आहे, बघू शकता. या शेवया बुडतील इथपर्यंत आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि यामध्ये मी शेवया टाकून घेणार आहे. आणि शेवयाचा भातसुद्धा हा झटपट तयार होतो आणि तो रसासोबत खायला खूपच छान लागतो. शेवयाचा भात आणि रस खाण्याची मज्जाच थोडी वेगळी असते. तुम्ही त्याची रेसिपी करून बघा. आणि यामध्ये तुम्ही थोडीशी तेलाची धारसुद्धा टाकू शकता. आणि एका उकळीतच बघू शकता आपला भात हा जो आहे तो आपण 5-1 मिनटं ठेवायचा आहे. आणि आपला भात जो आहे तो लगेच शिजलेला आहे आणि मी तो चाळणीमध्ये ओतून घेतलेला आहे, त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे, बघू शकता. अशा प्रकारे हा आपण शेवयाचा भात तयार करायचा आहे आणि तो सुद्धा आपला झटपट तयार झालेला आहे.
आता तो आपण शेवयाच्या भातासोबत खाण्यासाठी आपण याचं असं ताट करून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे मी यामध्ये आता रसाची वाटी ठेवली आहे. रसावर आता आपण अशी एक चमचाभर तुपाची धार जी आहे ती टाकून घेणार आहे आणि तुपच खूपच छान लागतं यामध्ये, रसामध्ये तूप खूप छान लागतं. आणि त्यामध्ये आता आपण शेवयाचा भात जो आहे तो टाकून घेतला आहे आणि आता आपण हा शेवयाचा भातामध्ये रस टाकून खाणार आहे. आता मी संपूर्ण वाटीतला जो रस आहे तो शेवयाच्या भातावर टाकून अशा प्रकारे असा आपण तो खायचा आहे आणि खूपच छान असा लागतो. तुम्ही एकदा याची शेवयाच्या भाताची रेसिपी रसासोबत करून बघा आणि खाऊनसुद्धा बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.